नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी आमचे प्रतिनिधी अमोल बचुटे यांनी नांदेड इथून दिलेली अधिकची माहिती अशी की तोष्णीवाल चेस्ट हॉस्पिटल मॅटर्निटी आणि नर्सिंग होम विस्तारीकरणाचा नांदेड इथे सोहळा संपन्न झालेला आहे. नांदेड शहरातील डॉक्टर लेन घडा घामोडी या परिसर येथे गेल्या पस्तीस वर्षापासून तोष्णीवाल हॉस्पिटल येथील डॉक्टर रुग्णांना सेवा देत आहेत. दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी तोष्णीवाल चेस्ट हॉस्पिटल मॅटर्निटी आणि नर्सिंग होमचे नूतनीकरण व विस्तारीकरण सोहळा तसेच आशा पॅथॉलॉजी लॅब, हिस्टोपॅथॉलॉजी आणि फॅन्स सेंटर उद्घाटन सोहळ्याचे उद्घाट आयोजक करण्यात आले आहे. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. उप उपस्थितांनी डॉक्टर अनिल तोष्णीवाल, डॉक्टर सौ शोभा तोष्णीवाल, डॉक्टर भरत तोष्णीवाल, डॉक्टर सौ पूजा तोष्णीवाल, डॉक्टर सौ गायत्री तोष्णीवाल यांना या सोहळ्याप्रसंगी शुभेच्छा दिल्या. या ठिकाणी X-ray, E C G, sonography, कॉम्प्युटरद्वारे दुर्बिणीद्वारे फुफ्फुसाची तपासणी, ॲलर्जी टेस्ट, प्रौढांसाठी लसीकरण केंद्र, वंध्यत्व निदान व उपचार केंद्र, सुसज्ज पॅथॉलॉजी लॅब, गाठीतील तुकड्याची तपासणी, सुईद्वारे गाठीची तपासणी या सह अन्य सुविधा उपलब्ध असून गरजूंनी अवश्य भेट द्यावी असे आवाहन तोष्णीवाल चेस्ट हॉस्पिटल मॅटर्निटी या नर्सिंग होमच्या वतीने करण्यात आले आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी सुसज्ज असं हॉस्पिटलची निर्मिती करण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या सुविधा या ठिकाणी ची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ई सी जी असेल, सोनोग्राफी असेल, कॉम्प्युटरद्वारे दुर्बिणीद्वारे फुफ्फुसाची तपासणी असेल, सर्व तपासण्या या ठिकाणी केल्या जातील. मान्यवरांनी सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर भरत अनिल तोष्णीवाल. आमचं तोष्णीवाल चेस्ट हॉस्पिटल मॅटर्निटी आणि नर्सिंग होम व आशा पॅथॉलॉजी हिस्टोपॅथॉलॉजी सेंटरचं आज आम्ही रिनोव्हेटेड ओपनिंग करतो आहे. इथं तीन डिपार्टमेंट मुख्यतः आहे. छातीरोग विभाग, स्त्रियांचं लेडीज विभाग, स्त्रीरोग विभाग आणि पॅथॉलॉजी विभाग. तर ह्या तिन्ही डिपार्टमेंटचे सगळे ॲडव्हान्स सुविधा, उपकरणं सगळे इथं उपलब्ध आहे. छातीरोगमधलं X-ray, E C G, pulmonary function test, फुफ्फुसाचे allergy taste, लेडीजसाठी नॉर्मल डिलेवरी, सीझर डिलेवरी, वंध्यत्व निदा निवारण केंद्र, उपचार केंद्र, लॅप्रोस्कोपी सेंटर आणि ॲडव्हान्स पॅथॉलॉजी लॅब, ज्याच्यात रक्त, लघवी याचे सगळे टेस्ट, याच्यासोबतच सुईत टाकून गाठीची तपासणी आणि गाठीची पूर्ण हिस्टोपॅथॉलॉजी तपासणी, ह्या सगळ्या सुविधा आपल्या या हॉस्पिटलमध्ये आता उपलब्ध आहे.
सर, आतापर्यंत आपण नांदेडकरांना ज्या सुविधा दिल्यात आहेत, त्या आधुनिक सुविधेमार्फत काय काय सुविधा आपण अ, नवीन ॲड केलेल्या आहेत?
हे आमचं जे हॉस्पिटल आहे माग मागील सदोतीस वर्षापासून आहे. पहिलेपासूनच कॉस्ट अफोर्डिंग म्हणजे कमी पैशात चांगल्या सुविधा देणं हे आमच्या हॉस्पिटलचं एक मूळ होतं. मी तिसऱ्या पिढीतला डॉक्टर आहे. तर आम्ही आता आधुनिक तंत्रज्ञानसोबत घेऊन ॲडव्हान्स रिसंट टेक्नॉलॉजीसोबत पेशंटसाठी जे बेस्ट पॉसिबल आपण करू शकतो या फील्डमध्ये ते आम्ही करत आहे.
सर, पत आपला पत्ता, ॲड्रेस मेन्शन.
हा पत्ता जो आहे तो तोष्णीवाल चेस्ट हॉस्पिटल मॅटर्निटी व nursing home, doctor lane, S B I बँकच्या जवळ, नांदेड. कार्डची योजना कुठलीच नाही, पण आमच्याकडं तुम्हाला कॅशलेस आणि इन्शुरन्स हे नांदेडतले क्वचित सेंटर आहे कॉर्पोरेट स्टाईलचे, जिथं तुम्हाला कॅशलेस, तुम्ही जर कुठं काम करत असाल, तुम्ही सरकारी एम्प्लॉई असाल, तुम्हाला तिथून तुमचं हेल्थ इन्शुरन्स असतं, तर ते कॅशलेस इथं होऊन जातं.